मंडळी, राज्यात रोज हजारो विद्यार्थी सरकारी नोकरीच्या आशेपोटी घरापासून, आई वडिलांपासून दूर राहून परीक्षेची तयारी करत असतात. दहा दहा तास अभ्यासिकेत बसून स्वप्न रंगवत असतात. पण काही धनदांडग्यांची मुले पैशाच्या जोरावर अधिकाऱ्यांना लाच देऊन बनावट कागदपत्र तयार करून गरिबांच्या मुलांच्या तोंडातील घास काढून घेतात. I A S, I P S यांसारख्या उच्चस्थ पदांपासून ते शिपायांच्या नोकऱ्यांपर्यंत हा काळा बाजार केला जातो. त्याचाच प्रत्यय मराठवाड्यातील सार्वजनिक बांधकाम विभागात केल्या गेलेल्या नियुक्त्यांमधून समोर आलाय. छत्रपती संभाजीनगर पीडब्ल्यूडी विभागीय कार्यालयातील दोन लिपिकांनी गेल्या काही वर्षात लाखो रुपये घेऊन सरळ सेवा भरतीच्या नावाखाली एकतीस जणांना बनावट कागदपत्रांच्या आधारे नोकऱ्या दिल्या. या एकतीस उमेदवारांनी नोकरीसाठी कोणताही अर्ज केला नव्हता, तरी त्यांना पीडब्ल्यूडी मध्ये भरती करण्यात आलं होतं. पण आता हा सगळा प्रकार उघडकीस आला असून या दोन लिपिकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पण हा प्रकार उघडकीस कसा आला, त्या दोन लिपिकांनी बनावट नियुक्तीपत्र कसे तयार केलेत, या सगळ्यांची माहिती देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राज्यातील अनेक प्रकारचे बांधकाम केले जाते, जसे रस्ते, नाले, सभामंडप, वेगवेगळ्या विभागाच्या इमारती यांसारख्या अनेक प्रकारच्या कामांचा त्यात समावेश असतो. त्यामुळे या विभागात भ्रष्टाचारही मोठ्या प्रमाणात होत असतो. पण छत्रपती संभाजीनगरच्या कार्यालयात कार्यरत असलेले वरिष्ठ लिपिक अंकुश श्रीरंग हिरवाळे आणि कनिष्ठ लिपिक उज्ज्वला नरवडे यांनी लाडपागे समितीच्या माध्यमातून सोळा जणांना अनुकंपावर तर बारा जणांना भरती करून घेतलं होतं. विशेष म्हणजे यासाठी त्यांनी कोणतीही जाहिरात किंवा भरती प्रक्रिया राबवली नाही. सरळ सेवा प्रक्रियेतून भरती करून त्यांना बनावट नियुक्तीपत्र दिले होते. त्यासाठी ते वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या डिजिटल स्वाक्षरीचा उपयोग करत होते, कारण लिपिक पदावरील व्यक्तीला कोणत्याही व्यक्तीची भरती वा नियुक्ती करता येत नाही. कर्मचारी भरती करण्याचा निर्णय अधिकारी पदावरील व्यक्तीच घेऊ शकते. अंकुश हिरवाळे आणि उज्ज्वला नरवडे यांनी मात्र अधिकाऱ्यांच्या बनावट स्वाक्षऱ्या तयार करून मागील दहा वर्षात एकतीस जणांना शिपाई, चौकीदार आणि साफसफाई कामगार पदांवर भरती केलाय आणि त्यांचं हे काम अजूनही चालूच होतं. ते नोकरीसाठी पैसे देणाऱ्यांचा शोध घेत आणि त्यांना हेरून त्यांच्याकडून लाखो रुपयांची लाच घेत. हिरवाळे आणि नरवडे यांनी प्रत्येक व्यक्तीकडून वेगवेगळी रक्कम घेतली असल्याचंही सांगितलं जात आहे. पण या दोघांच्या ह्या सगळ्या गैरप्रकारावर शेषराव काशीनाथ चव्हाण यांची नजर गेली. ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विभागीय कार्यालयात कार्यकारी अभियंता पदावर कार्यरत आहेत. त्यांनी जेव्हा नियुक्तीपत्रांची तपासणी केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की शासनाने कोणतेही आदेश नसताना कर्मचाऱ्यांची भरती केली गेली आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या पातळीवर चौकशी केली आणि तात्काळ कार्यकारी अभियंता अशोक वामनराव एरेवार यांच्याकडे तक्रार केली.
येरेवारांनीही जेव्हा कागदपत्रांची पडताळणी केली तेव्हा त्यांनाही बनावट स्वाक्षऱ्या केल्याचं आढळून आलं. पुढे त्यांनी लगेच पंधरा मे रोजी उपकार्यकारी अभियंता एस बी बिरारेच्या अध्यक्षतेखाली पाच जणांची एक समिती स्थापन करून चौकशी सुरू केली आणि त्यासाठी संबंधित लिपिकांकडून नियुक्तीपत्रांची माहिती मागवली गेली. मात्र लिपिकांनी बिरारेंना ही माहिती दिली नाही. उलट कार्यालयातील ज्या कपाटात या फाईल ठेवण्यात आल्या होत्या त्यासही त्यांनी कुलूप लावून बंद करून ठेवलं होतं. पुढे समितीला पंचनामा करून कपाट उघडावं लागलं, पण तोपर्यंत हिरवाळेनं संबंधित फाईल कपाटातून गायब केल्या होत्या. त्याला त्याची चोरी पकडली जाणार हे माहीत होतं. त्यामुळे त्यांनी चौकशी समितींच्या अधिकाऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी त्या सगळ्या फाईल बिरारे समितीच्या हाती लागल्या. पुढे समितीनं दोन हजार चौदा पासून ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षात नियुक्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीपत्रांची तपासणी केली. त्यात त्यांना एकतीस जणांना बोगस नियुक्त्या देण्यात आल्याचं समजलं. यातील सोळा नियुक्त्या ह्या लाड पागे समितीच्या निकषांवर दिल्या गेल्या होत्या. पागे समितीनं आपल्या अहवालात निवृत्त कर्मचाऱ्यांच्या वारसांना नोकरी देण्याची शिफारस केली होती. शासनानं दोन हजार बावीस पासून तिला मंजुरी दिली आहे. त्यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या मुलांना वडिलांच्या जागेवर सरळ भरती होता येतं. याचाच फायदा हिरवाळे आणि नरवडे यांनी घेतला. पण त्यांनी ज्या सोळा जणांना भरती केलं होतं त्यांच्या घरातील किंवा भावकीतील कोणी सार्वजनिक बांधकाम विभागात नोकरीला नव्हतं, त्यामुळे ते या पदांसाठी पात्रच नव्हते. मात्र या दोन लिपिकांनी खोटे आणि बनावट नियुक्तीपत्र तयार करून त्यांची बोगस भरती करून घेतली. याशिवाय बाकीच्या पंधरा जणांपैकी बारा जागा या अनुकंपा तत्वावर भरल्या गेल्या. यामध्येही आई वडील नसलेल्या उमेदवारांना संधी मिळते, पण इथेही बोगस प्रमाणपत्रांच्या आधारावर भरती करण्यात आली. तर तीन जणांना सरळ सेवा प्रक्रियेतून नोकरी दिली गेली होती. यामध्ये स्वतः आरोपी उज्ज्वला नरवडेची बोगस भरती करण्यात आली होती. संभाजीनगर, जालना, नांदेड, लातूर आणि राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात या वर्ग चारच्या कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या केल्या होत्या. बिरारे समितीनं हिरवाळे आणि नरवडे या दोघांना आरोपी ठरवलं असून एकतीस जणांच्या नियुक्त्या रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. तर शेषराव चव्हाण यांनी वेदांतनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलिसांनी तेवीस जुलैला संबंधित लिपिकांवर भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस तीन, तीनशे चाळीस दोन आणि एकसष्ट नुसार एफ I R दाखल केली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण यादव यांनी दिली आहे. आता पुढील तपास देखील तेच करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. मात्र या घटनेमुळे पुन्हा राज्यातील भ्रष्टाचाराची मुळं किती खोलवर रुजलेली आहेत हे दिसून येतं. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? अशा प्रकारे होणाऱ्या गैरप्रकारावर सरकारने काय केलं पाहिजे हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.